राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची कार्यकर्ता बैठक आणि पत्रकार परिषद येवला येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली यावेळी असंख्य युवकांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या नेतृत्वाखाली जाहीर प्रवेश केला अण्णासाहेब कटारे यांनी समस्त पदाधिकारी कार्यकर्त्यांना यावेळी मार्गदर्शन केले पत्रकार परिषदेत अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की नुकताच संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले उभी पिके पाण्याखाली गेलेले आहेत अनेक ठिकाणच्या जमिनी वाहून गेल्यामुळे राज्यातला शेतकरी कोलमडून पडलेला आहे त्याला आता मदतीची आवश्यकता असल्याने महाराष्ट्र शासनाने त्वरित राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देऊन त्यांना दिलासा द्यावा असे आवाहन आणि आग्रही मागणी अण्णासाहेब कटारे यांनी केली यावेळी प्रदेश उपाध्यक्ष शांताराम बापू थोरे युवा नेतृत्व महाराष्ट्र राज्य बिपिन कटारे युवा प्रमुख संतोष भाऊ राजगुरू एवला युवा नेते तुषार बाग संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ गायकवाड नवनिर्वाचित एवला तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत निकम युवा नेते प्रशांत कटारे जिल्हा नेते शिवाजीराव गायकवाड जिल्हा उपाध्यक्ष मेघश्याम ठोंबरे जिल्हा सरचिटणीस नानासाहेब केदारे निफाड नेते संदीप बनसोडे येवला तालुका उपाध्यक्ष बबन बाग प्रमुख वाल्मिक भाऊ खरात गौरव मोहन आदी उपस्थित होते राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लासनगाव येवला विधानसभा मतदारसंघातील समस्त पदाधिकाऱ्यांची बैठक आज येवला येथे संपन्न झाली सदर बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केला आणि या बैठकीमध्ये तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मुक्तीभूमी पटांगणावर राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या जाहीर सभेचे आयोजन करण्याबाबत देखील चर्चा करण्यात आली त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने जो धुमाकूळ घातलेला आहे अनेक शेतकऱ्यांची पिकं नाचलेली आहे शेतकरी हवालदिल झालेला आहे मुंबईसारख्या शहरामध्ये घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे झोपडपट्ट्यामध्ये पाणी शिरलेलं आहे तेव्हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांना त्वरित भरपाई द्यावी आणि मुंबईमध्ये नुकसान झालेल्या नागरिकांना देखील दिलासा द्यावा अशी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची आग्रही मागणी आहे राष्ट्रीय रिपब्लिकन रिपु... रिपु... पक्षाचा झंजावाचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत वेगाने आणि जोमाने सुरू आहे महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील असंख्य ज्येष्ठ नेते असतील कार्यकर्ते असतील महिला असतील युवक असतील युवती असतील हे सर्वच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये दाखल होत आहे पुढील महिन्यामध्ये गुभाटा सेनेचे दिग्गज पदाधिकारी पश्चिम महाराष्ट्रातील हे देखील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश करणार आहे तो देखील मोठा दिमागदार सोहळा संपन्न होणार आहे त्या दृष्टिकोनातून देखील कार्यकर्ते कामाला लागलेले आहे आणि येवला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चळवळीचा भालेकिल्ला आहे या येवला शहराची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची जी गती आहे ती अधिक गतिमान करण्यासाठी आमचे येवल्यातील समस्त नेते आणि कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत निश्चितपणे भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकर शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र मजबूत करण्यासाठी आमचे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे समस्त नेते कार्यकर्ते एकजुटीनं कामाला लागलेले आहे अलीकडे राज्यामध्ये जाती जाती धर्मधर्मामध्ये जी भांडण लावण्याचं काम सुरू आहे एका जातीला टार्गेट करून त्या जातीला समाजासमोर एकाकी पाडण्याचं जे षडयंत्र सुरू आहे ते, ते ह्या रोगाने महाराष्ट्राला परवडणार नाही आणि म्हणून खऱ्या अर्थाने फुले शाहू बाबासाहेब आंबेडकर विचारधारा पुढे नेण्यासाठी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष सज्ज झालेला आहे सर्वच समाज घटकांना सोबत घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने ही परिवर्तनाची लढाई सुरू केलेली आहे वी आर रिपब्लिकन हे अभियान आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात अत्यंत प्रभावीपणे राबवत आहोत भविष्य काळामध्ये हॉस्पिटल येथे मोफत सुविधा अँजीओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सोनोग्राफी फक्त चारशे रुपयात एक्सरे फक्त शंभर रुपयात लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट वर 20 सूट औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्ण एक, एक शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कोकमठाण शिर्डी कोपरगाव रोड समृद्धी महामार्ग सर्कलजवळ कोपरगाव